श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत गृहलक्ष्मीने घरात जर ही काळजी घेतली तर गरिबी येणारच नाही. तर चला आज आपण पाहणार आहोत, नव्वद पर्सेंट लोकांना माहितीच नाही. खरं तर प्रत्येकाला यशस्वी व्हायचे, मोठे व्हायचे आहे, पण त्यासाठी प्रत्येकाने मनापासून ही मेहनतसुद्धा करतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करूनसुद्धा, कबाळ कष्ट करूनसुद्धा एखादी व्यक्ती जीवनामध्ये श्रीमंत होत नाही, पैसा होत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर रुष्ट असते. कारण म्हणजे आपल्या हातातून कळत न कळत घडणाऱ्या सात चुका, सात अशी कामं जी आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात. वास्तुशास्त्रानुसार हे कार्य केल्याने घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होतो. तर जाणून घेऊया की ही सात कारणे कोणती आहे जी ज्यामुळे आपल्या घरात गरिबी होती, दारिद्र्य आणते. घरामध्ये गरिबी येण्याचे जे पहिले महत्त्वाचे कारण आहे ते आपल्या हातून आपण कळत न कळत करत असतो. कारण आहे लसूण आणि कांदा यांचे आवरण आहे, ज्याला आपण मराठीमध्ये छिलके असे म्हणतो किंवा पापुद्रे म्हणतो. लसणाचे किंवा कांद्याचे पापुद्रे जे आहेत ते चुकूनही जाळू नयेत. ज्या घरामध्ये लसूण आणि कांद्यामध्ये पापुद्रे जाळले जातात त्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात केतू दोष निर्माण होतो. लक्षात घ्या, या दोन वस्तू आहेत, लसूण आणि कांदा. या वस्तूंचा थेट संबंध केतू ग्रहाशी आहे आणि जेव्हा त्यांचे छिलके आपण चालतो तेव्हा मोठ्या प्रमाणात केतू दोष होतो, ज्याद्वारे घरात मोठ्या प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही. तर एक महत्त्वाची चूक आहे. दुसरी गोष्ट आहे, झाडूमधील कधीही खरेदी करावा किंवा झाडू कधी खरेदी करावा हे आम्ही यापूर्वी सांगितले आहे. मात्र झाडू कधीही खरेदी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे. जर आपण आपल्या कामामध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी त्या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नका. गुरुवारी हा दिवस भगवान श्री विष्णूंना अर्पित असलेला दिवस आहे. याच दिवशी आपण झाडूची खरेदी करणे कटाक्षाने टाळा. तिसरी गोष्ट, रात्रीच्या वेळी म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे कोणी काही मागितलं तर काही वस्तू वगळून आपण त्या व्यक्तीला नकार देऊ नये. म्हणजे रात्री ज्याने आपल्याकडे एखादी वस्तू मागितली आहे त्याला ती आपण अवश्य द्यावी. जर आपण त्या व्यक्तीला नकार दिला तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात दोष उत्पन्न होतात. चौथी आणि अत्यंत गंभीर गोष्ट आहे, स्मशानभूमीमध्ये हसणे. प्रत्येक ठिकाणची आपली स्वतःची एक ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात नकारात्मकता ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. अशा वेळी स्मशानभूमीत जर आपलं हसत असू, आपल्याकडे जर ही अक्षम्य चूक घडली तर आपल्या भाग्यावर, आपल्या नशिबावर त्याचा पर विपरीत परिणाम घडतो. पुढील गोष्ट आहे, आपले माता-पिता आपल्यापेक्षा वयाने जे ज्येष्ठ असतील किंवा आपले कोणतेही नातेवाईक असतील अशा लोकांशी चुकीचा व्यवहार करणे, अशा लोकांशी चुकीची वागणे किंवा त्यांचे मन दुखावणे. केवळ तुमचे नातेवाईक नाही तर कोणत्याही व्यक्तीचं मन दुखावू नका. तुमच्याकडे ते दुखावले गेले असतील तर त्याची ताबडतोब माफी मागा. अशा प्रकारे दुखावले गेलेली मनं ही आपल्याला मनातल्या मनात शिव्या शाप देत असतात. त्यांच्याकडून आपल्याला एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा मिळते असते, ज्याला आपण बद्दुआ असे म्हणतो.
तर ह्या बद्दुआ कमीत कमी घ्यायला हव्यात. इतर लोकांच्या एक वेळ ठीक आहे, मात्र जेव्हा तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला बद्दुआ देतात त्यांचा प्रभाव, त्यांचा थेट परिणाम हा तुमच्या नशिबावरती मोठ्या प्रमाणात होतो. आणि म्हणून आपल्या नातेवाईकांची किंवा इतर लोकांशी चुकीचा व्यवहार नका करू, चुकीचं वागू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला हे सर्वजण मदत करतीलच. तुमचा भाग्य हे उज्ज्वल नक्की होईल. गोष्ट जर तुमच्या घरामध्ये कितीही प्रयत्न करून गरिबी जाण्याचे नाव घेत नसेल तर घरातील कर्त्या पुरुषाने आपले केस आहे हे केस चाळीस दिवसापेक्षा जास्त दिवस राखू नका. चाळीस दिवसाच्या आत आपले केस आपण कट करायला हवेत, केस कापायला हवेत. चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस आपण राखू नयेत, ते आपण कट करायला हवेत. अनेक जणांना घरामध्ये खराब झालेल्या वस्तू असते, खराब झालेल्या वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवण्याची सवय असते. मुलांची खेळणी असतात, अगदी खराब झाली तरीसुद्धा किती ठिकाणी पडलेली असतात. या खराब झालेल्या वस्तू किंवा तुमच्या माळ्यावर तुमच्या वस्तू ठेवलेल्या आहेत ती वर्षानुवर्षे तसेच पडून आहेत. वस्तू मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी क्रिएट करतात, नकारात्मकता निर्माण करतात आणि म्हणून या वस्तू जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण हटवल्या हव्यात. खूप जास्त दिवस कचरा साठवतो, हा कचरा खूप जास्त दिवस त्या ठिकाणी पडून असेल, जर तुम्ही दोन दोन तीन तीन दिवस तो कचरा तसाच ठेवत असाल आणि हा कचरा मुख्य प्रवेशद्वारावरच्या अगदी जवळ असेल तर त्यामुळे सुद्धा घरात लक्ष्मीचं आगमन होत नाही. म्हणून घरात तुटलेल्या वस्तू ह्या आपण बाहेर फेकून द्यायला हव्यात. कचरा जास्त दिवस साठवून ठेवू नये. पुढची गोष्ट म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या साहित्याचा वापर करणे. जी वस्तू तुटलेली आहे, खराब झालेली आहे, ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत आहात तर त्या त्या वस्तूंचा निगेटिव्ह परिणाम हा तुमच्या मनावर होत असतो, तुमच्या शरीरावर होत अस असतो. तुम्हाला या गोष्टी जाणवत नाही, कारण ह्या गोष्टी अत्यंत अत्यंत सूक्ष्म स्तरावर या गोष्टी घडत असतात आणि आपल्याला या गोष्टी न समजल्याने आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो. आणि म्हणून तुटलेल्या फुटलेल्या साहित्य वापरणे हे आजच बंद करा. उदाहरणार्थ तुमचा मोबाईल जर फुटलेला असेल, त्याची स्क्रीनला तडा गेला आहे तर असा मोबाईल सातत्याने घटा देत असतो. तुम्ही ह्याचा अनुभव घेऊन पहा. कोणत्याही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू तुम्ही वापरून पहा, त्या वस्तूपासून तुम्हाला एखाद्या वेळी लाभ होईल, परंतु दहापैकी नऊ वेळा हा शंभर टक्के तोटाच होत असतो. पुढची गोष्ट पाहूया. वस्त्र परिधान करताना डाव्या हाताचा किंवा डाव्या पायाचा वापर करणे. तुम्ही जे काही वस्त्र परिधान करतात ते परिधान करताना नेहमी उजव्या हाताचा किंवा पायाचा वापर करावा. डाव्या पायाने किंवा डाव्या हाताने आपण हे वस्त्र परिधान करू नये.
चप्पल घालताना सुद्धा अगदी हीच गोष्ट लक्षात ठेवायला हवी. हे डावा असतो किंवा उजवा असो, दोन्ही हात महत्त्वाचे आहेत. मात्र आपल्या धर्मशास्त्रानुसार तसेच वास्तुशास्त्रानुसार जी उजवी बाजू असते ती कधीही चांगली असते. उजव्या बाजूस एक स्वतःचा महत्त्व आहे आणि ती गोष्ट करायची आहे. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरणे सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते. जर कंगवा तुटलेला असेल, त्याचे दात पडलेले असतील तर तो कंगवा ताबडतोब बदललेला अत्यंत चांगला. पाच दहा रुपयांची वस्तू असते, मात्र या पाच दहा रुपयाच्या वस्तूचा लोभापायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता निर्माण करतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवणेसुद्धा गरजेचे असते. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशाची कृपा होते, सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरांमध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काही करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्याला घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्याअगोदरच तिचे प जाण्याचा मार्ग ठरलेला असतो. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. चला तर पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेली काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्यांनी खूप त्रस्त आहे किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायामुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते. वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे काही सोपे उपाय. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करू शकता. एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे.
याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत. गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. झाडू नेहमी शनिवारी खरेदी करावा. जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधी फेकून देऊ नये. तो सध्या सुद्धा शनिवार बदलावा. झाडू कोणाला दिसणार नाही अशा ठेवावा. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्र कन्या आहे. मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लावण्याचा वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नये. मीठ, झाडू आणि पैसा या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. मात्र इतर वस्तू तुम्ही देऊ शकतात. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडं मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. ही दिशा इत दिशा हलकी ठेवावी, म्हणजेच या दिशेला अवजड वस्तू ठेवू नये. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते.
प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनलेले कोणत्याही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळा होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. प्रसन्न करण्याचा हा सर्वात मोठा सर्वात सोपा उपाय आहे असे सांगितले जाते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता. तसेच खीर बनवला बनवा आणि ती देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि नंतर ती सहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून वितरित करा. यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता. हा उपाय तुम्ही सलग एकवीस शुक्रवार करू शकता. असे केल्याने तुमचे सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून मुक्ती मिळते. श्रीयंत्राची स्थापना का करावी? आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांच्या नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपल्या आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि आशीर्वाद आपल्याला राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मी आसनस्थ असलेले फोटो असावा अथवा मूर्ती असावी. पितलेची किंवा चांदीची मूर्ती असावी. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली बहीण, आई किंवा बायको किंवा मुलगी कोणी असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. या सर्व उपायांना बरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेचे बीजमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. दर शुक्रवारी फक्त हे करा, लक्ष्मीच्या कृपेने सर्व अडथळे झटपट दूर होतील. शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचा पठण करा. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवर माता लक्ष मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय आहे असे मानले जाते. यासोबत लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवारी श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी बरकत राहते. सुख समृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा. ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीची चरणी अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचा मार्ग सुकर होतो अशी मान्यता आहे.
लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या. यानंतर चार कापूर जाळून त्यावर लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असे केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मकता शक्ती नष्ट होते. अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपली आर्थिक अडचण देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते. तर मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.